नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. आज बघा शेवटचा गुरुवार म्हणून पुरणपोळीचा बेत केलाय बघा. पुरणपोळी, त्यात आमटी. धावताय उघड सगळं पटापटा पटापटा.
हो का?
खाली घ्या भाऊजी.
बघा ही आमटी आहे बघा मित्रांनो.
गिळून यायची आमटी.
ही भजी पापड्या.
उघड उघड उघड.
संपूर्ण उघडू काय?
उघड, दिसू दे.
हा हो का, दिसतंय तसले. आणि ह्याच्या खाली भात आहे आणि बघा यात गुळवणी आहे बघा.
आणि ह्या त्या पोळ्या चालू.
हे पोळ्या चालू आहे.
या सगळ्यांनी पुरणपोळी खायला शेवटचा गुरुवार आहे. ते सारखं जर काय मटन चिकन अंडी सारखं चालूच असतंय, म्हणून आज गोडधोड केलंय.
आम्ही विषय काढलाय का त्याचा?
अहो सांगण्याचा प्रकार सांगते नाव काढा.
आम्ही नाव तर काढतोय का त्याचं?
आज शेवटचा गुरुवार आहे म्हणून गोड खायचं, गोड.
आम्ही खात पे नाही, शेवत पेन नाही मटणाला.
आणि भारतीय संस्कृती आहे पुरणपोळी.
अहो, नाही नाही, आता उद्या काय करताय?
अगं जगात माझी लय भारी पुरणपोळी, जगात लय भारी.
भाऊजीला का फेफरायला काय काय
मग आता पोळ्या खायच्या त्या पोळ्या.
भाऊजी तुम्ही असं बोलताय, लोक म्हणते ती 90 मारली.
हा. कशाला रायटी मारतोय तसली मी.
आमचं भाऊजी बघा बडीशेप सुद्धा खात नाही तर ती मोकळीच नशा येते भाऊजीला आमच्या.
हा,
एक पाहुणा आला तो इकडून.
व्हिडिओ चालू झाले इथे.
इथं एक पाहुणा बसलाय भाऊजीचा मेवना.
राम राम, या या, गाडी लावून या.
पाहुण्यालाच इंतजार होता.
पाहुणी बघा इकडं दिलीच काम नाही.
गोळा केले ती पोळ्या खायला. पोळ्या खाया आम्ही गोळा केले ती आज.
अगं कितवा गुरुवार आहे तुम्हाला माहित आहे का?
चिकन मटणाला हे कर.
चौथा
चौथा आहे.
हा, मला वाटलं पाचवा म्हणते काय.
नाही आम्ही माती खातोय वा, आम्हाला काय माहिती.
आमच्या अंकिता बघा बॅटरी घेऊन बसली.
पूजा मांडली बघा तिकडं, पूजा जाऊन दावा. पूजा सगळं झालंय, निवत तेवढं ठेवायचंय बघा आता.
आरती असल्या वाऱ्यात आरती राहिली, चेष्टा आहे का?
झाले कथा बिथा वाचून आरती बिरती सगळं झालंय. केळ ठेवलंय, केळ आहे ते पाच फळ.
आणि लय तळेल दाखवलं का तळेल?
दावा बाया तयार दावलंय की.
दाखवले की
दावले की दावले. ओके मध्ये कार्यक्रम आहे सगळा.
नाही.
जावा तिकडे, आता कशाला आलाय तू?
नाही नाही, तिकडे बस जाऊन.
या अनुजा या,
का पाहुणं मग
राम राम पण बसा इथं, या या इथं या.
कसं आहे वातावरण?
पाहुणं बघा आपल्या हाकेला धावून येणारे पाहुणं आपला इथं असं पाहिजे.
पाहुणं गारातले का तोंडातला शब्द नाही करा आज. हाकेला धावून येणारे हाके आहे ते.
पाहुणं कधी आले? आता झालं, आता इतक्याच झाले ते जर्किंग बिर्किंग घालून.
मला वाटतं तुम्ही दोघांनी प्लॅन ठरवून आलता कोणाटा.
आता आली की आता येत आहे ना. भाजले पुळी काढतो.
मम्मी, हिला सांगताय आणून बघ, मला सापड दिली.
अनु
आणू माझे बसल्यावर काय करशील तू?
बघा मूर्ती लहान पण कीर्ती महान दिसते तिची.
ए बर दे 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 दे, थोडं रडू नका.
धर भैया.
बघू पोळी.
दी बॅटरी आणि पोळी उधार बॅटरी उभा राहून धरायची.
आणि सोड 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 धरती ती.
ह्याला काय येतं का?
अरे उभा राहून धर, इकडे चुली धाव.
चुली दाबा.
तिथे इथं पोळी दाव तव्यावर.
मम्मीचं तोंड दिसत नाही दाव.
हा तसं धर, काहीतरी असू दे बाया.
ए, माझ्या डोळ्यात चमकतंय का?
बघा, ही लहान लेकरं लय दमवती.
पोरगीच असताना आगाव आहे, काय करावं.
मग काय,
आम्हाला नसती म्हणती तर तिला लावलीच चपट बघा.
बस तिथं, बस इथं, बस.
मला मग ती चापड मारी, मला सुद्धा म्हणती ती चापड मारी.
गार लागायला लागलं.
तुम्ही तिच्या हातात लिस्ट करून खाता जावा. भाऊजीला आमच्या पोरांच्या हातातलंच गोड दिसतं बारक्या.
त्यांना वाटतं माय मी मोठा आहे, मला देते नाही ते, असं असतंय का त्यांचं? हा पोळी बघ.
काय बापू, हल्ला भजी पापड.
बस करायला लागल्यापासून चालू आहे.
होय.
दिदा ही पुरी आमच्या तिकडं कुमारिका जीव घातल्या बघा, तिथं आम्ही पाणी आणते मिरच्यावाल्यानी, त्यांच्यात गेलते, आता जीवन आले त्या, झोपल्या त्या मोना गुडा. ताईची पोळी बघा कशी फुगली ताईवानी आमच्या.
हा, लय मोठी फुगली पोळी का?
फुगीर माणसाची पोळी फुगीरच असते.
असं काही नसतं, माझी बी फुगते.
नाद करायचं नाही पोळ्याचा.
ती म्हण नाही ती का बायको बघावी होटात आणि पोळी बघावी काटात.
पुरण
तुम्ही बायका दोघांनी बी होटात बघून केलं नाही त्या.
अगं त्या सूटबडी शिपूत्र घातली का तुम्ही?
नाही नाही.
सूटबडी शिपू घालून पोळी रग्गील झाड झाली पाहिजे.
सारच तुम्हाला मटण रगील पाहिजे, पोळी रगील पाहिजे,
अगं आणो बॅटरी दाबून
अरे
सगळं
होईल का नाही?
तू अंधारात दिसत नाही म्हणतो, तोंडावर धावते रे.
रगीलच पाहिजे.
लय बारकी फुगली रे.
अव भाऊजी शेवटी भाव आहे तुमचा.
आणि शेवटी ताईचा नवरा आहे, अहो कसं बोलताय तुम्ही?
मग काय
हा ताईचं इन्सर्ट करताय आमच्या.
काय इन्सर्ट
इनिशिएट केली का तयार कधी?
घालायचं आहे आता इन्सर्ट मला
जीन पॅन्ट घाल आपली इन्सर्ट.
येईल की एक दिवस माझा असा येईल मित्रांनो, जीन्स पॅन्ट दिसेल मी तुम्हाला
जेव्हा आमच्या ताईला ना येतील ना
होय होय.
तेव्हा दिसेल बघा.
माळावची कुत्री लागते सगळी. अरे बाबा बाबा कोण आले म्हणून इथं.
तुम्हाला लागणार ती जीन पॅन्ट घातल्यावर.
हे आम्हाला नाहीत लागत.
होय आम्ही बी तुमच्यागत बॉबी कट मारू.
बाई तुझंच पाय बघतेय सारखं.
मित्रांनो, तुम्ही बनवले का शेवटचा गुरुवार असा झणझणीत
नाही नाही, आमच्या ह्या गाड्यानं बनवलाय,
ना असा
मस्तपैकी बेत?
खाऊन पिऊन गाड्यानं ह्या बघितलाय बघा.
भजी खाल्ली आता या आणि पुन्हा पाहुण्यासनी फोन करते ते, पाहुणा खाऊन पिऊन टेस्ट बघा, तुम्हाला फोन करते ते भाऊजी आमचं.
पोळी उडत
पाहुण्याला माहित आहे शिरड बांधली का जेवायला लागतं मला पहिल्यांदा.
राहू दे. पुन्हा मी म्हणतो मी भजीच खात नाही, मला भजी वाढ नका म्हणलं.
बरोबर आहे का पाहुणं? काय खोटं बोललो काय? जेवलं आपलं जनावर बांधली का जेवायला लागतं थोडं का होईना.
नवा पण भजी खाल्लं म्हणलं पाहुण्यान देखत मला भजी वाढ नको, माझं संपलं आहे आता, तर मी भजी खात नाही म्हणून सांगतो त्यांना.
अगं तुझ्यापाशी म्हणलेलं कसं दिराचं ग, कसं कसं बोलावं
ताय मला इथं राहत नाही ग तोंडात माझ्या, खरं लगेच वकून टाकते मी.
असं आहे वे.
हम्म
बर बर.
माझ्यापाशी बोलताना विचार करून बोलत जावा, सिक्रेट काय बोलायचं असेल तर.
मित्रांनो, आपल्या पोळ्या कशा आहेत तेवढ्या सांगा.
आणि सारं म्या केलंय, सारं म्या केलंय, आमटीन भातन पोळ्या लाटाय
आम्ही भाकरीन कशी लागते बघा, सांगा बरं.
अगं निम्या पोळ्या करापल्या.
बसली.
पूनम शर्ट राखले कोणी ग? तुझ्या नवऱ्याने राखली का? आ नवरा बसला तिथं झाडाखाली पोरं सांभाळत, पोरं सांभाळायला.
मी बी गेलती की.
आम्ही मग गेलो शहराकडं.
हा काय शरीराकडे बघताय नुसतं तिथं टुकू टुकू झाडाखालनं. मी आपली दमून दमून दमून.
हाणत होती ताई मी, तू घालत होती लोकांच्या कडदानात, मी हाणत होती शर्ट.
हा एकदा हाणली मग का झाली?
अगं तुला शेळ्याला काय म्या शिकवली?
वय मी शिकवली, मला कुणी शिकवलं नाही, माझ्या सासून शिकवलं.
चांगलं तुझं म्या केलं.
काम मी बी तुमचं चांगलं केलं, मी आल्यापासून काम गेलं तुमच्या हातात.
आणि ताईला पळाय मी शिकवलंय, पाडली पहिल्यांदा पळताना मी तिला,
हा असं दे बाया, काय तर तिने शिकवलं नाही मला कसं पळायचं.
पायात पाय घालून
आम्ही पहिल्यांदा लग्न झालं
पडलं गुडघ सोळक्याच्या आधीच.
गुडघच पुढून घेतलं बघा.
मला दिली आत्याने शिव्या, मग नवी नवरी कशी पाडलीच म्हणून.
मग काय,
तू जरा कळते की म्हणल्या.
आणि नवरा मला म्हणला बायको करून फसलो. हा सगळं ध्यानात ठेवते मी, आणि नवरा म्हणून काय झाकून ठेवते काय?
नाही नाही ध्यानात ठेवते म्हणून काय करतेस काय? गेलीच बिलीस का राहिलीच की नवऱ्यापाशी?
राहिलीच की, पण नवराच म्हणला तसा मला करून फसलो.
हो दे. मित्रांनो, आनंदाचा क्षण आहे, शेवटचा गुरुवार आहे, गोडधोड आहे, कडू विषय काढाय नको, कुठनं बी कुठं बी निघतंय बघा.
आता ही पुढच्या वर्षीशिवाय, पुढच्या
आपण फक्त पोळ्यावर टार्गेट करूया.
पोळ्यावर टरके कर पोळी तवे बाहेर.
वर्षीशिवाय मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार येत नाही.
एका हातात गोळा चालू आहे करायला,
आता एक वर्ष वाट बघायला लागेल, कळालं
उलतान दे माझ्याकडं.
हातानं उलट हातानं.
का? एक वर्ष वाट बघायला लागेल पुढचा गुरुवार यायला.
आवा सक्रातीला कशाला वाट बघावं लागते?
सक्रातीला बी हायते की पोळ्या.
मला अशी उलता येत नाही पोळी बाया, मला माहित होती उलता येत नाही.
थांब थांब चिटकली बाई पोळी.
असं चांगले लाटले तशी खमंग.
त्याला लावायची जरा भरपूर.
मस्त लावतो.
काय तेलात बुडवून काढू का?
हे काय भज्याचं तेल साईडलाच ठेवलंय, त्या तोलतार बुडवून लावायचं.
ताई बाळ.
अहो आम्ही कुठं बी जाऊ दे, पण खाणार चांगलं चुंगलं करून. आता तुम्हाला तर माहितच आहे, खातोय आम्ही पोळ्याचा सुद्धा आटास करून खातोय आम्ही.
हा उलताना आणि इकडं.
अगं लोकांना काय वाटायचं, ही सारखीच मटण अंडी कशी खायची ती, पोळ्या बिळ्या भाजीपाला खावा.
पण आम्ही दावत नाही असलो उदय, आम्ही मटणासारखं धावतो.
नाही, आज पोळ्या करते त्या.
कारण ह्या महाराष्ट्रात गडी मटणाच जास्त आहे इथं.
पाणी सोडते ती तोंडाला हो सगळ्यांच्या. पोळ्या खात नाही ती सगळी, ह्यात चपातीवाली आहे ती दोघ जण. तर मित्रांनो चालू आहे त्या पोळ्या करायला, म्हणजे आता झालं होत आले त्या. या सगळेजण पुरणपोळी, भजी, पापड, आमटी, गुळुणी सगळीजण या खायला.
भात.
हा भात, दूध बी आहे, तूप बी आहे.
दूध, साखर, तूप.
या सगळेजण खायला. भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये पुरणपोळ्या खाऊन. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.